निवडणूक आयोग विरोधातील आंदोलन म्हणजे राहुल गांधी आणि विरोधी पक्षांची नौटंकी, प्रवीण दरेकर. राहुल गांधी आणि विरोधी पक्ष नौटंकी करत आहेत अशी टीका भाजपाचे आमदार प्रवीण दरेकर यांनी केली आहे. निवडणूक आयोगाच्या विरोधात राहुल गांधींकडून आणि विरोधी पक्षाकडून करण्यात येत असलेल्या आंदोलनावरून दरेकर यांनी ही टीका केलेली आहे. तसेच जनतेचा जनाधार मिळत नाही, त्यामुळे निवडणूक आयोगाबद्दल संभ्रम निर्माण करून येणाऱ्या निवडणुकीत काही हाताला लागतंय का याचा गेम प्लॅन राहुल गांधींकडून करण्यात येत असल्याचा आरोप देखील आमदार दरेकर यांनी केला आहे. तसेच एखाद्या झोपलेल्या माणसाला उठवता येतं, पण झोपेचं सोंग घेतलेल्या माणसाला कसं उठवायचं असा टोला देखील दरेकरांनी लगावलेला आहे. ते SANGLI च्या इस्लामपूर येथे बोलत होते.
अटक झालेली आहे आणि
मला वाटतं राहुल गांधीसह सर्व विरोधी पक्षाची नौटंकी सुरू आहे, कारण ज्या गोष्टीचा आक्षेप घेत आहेत निवडणूक आयोगाकडे त्या संदर्भामध्ये निवडणूक आयोगानं स्वयंस्पष्ट अशा प्रकारचं उत्तर राहुल गांधींना संबंधितांना दिलेलं आहे. त्याचबरोबर राहुल गांधींनी प्रेझेंटेशन दिल्यानंतर आपण आयोगाकडे या ॲफिडेविटवर आपल्या मागण्या करा, प्रत्येक प्रश्नाचं नीट उत्तर देऊ अशा प्रकारची भूमिकासुद्धा आयोगानं घेतलेली आहे. आणि त्याच्यामुळे झोपलेल्याला जागं करता येईल, यांनी झोपेचं सोंग घेतलं आहे. जनतेच्या दरबारात त्या ठिकाणी त्यांना जनाधार मिळत नाही. लोकसभेच्या वेळेला खोटं नॅरेटिव्ह सेट करून यश मिळालं होतं, तशाच पद्धतीनं निवडणूक आयोगाला संशयाच्या भोवऱ्यात उभं करून जनतेच्या मनात काही संभ्रम निर्माण करून येणाऱ्या निवडणुकात काही हाती लागतंय का अशा प्रकारचा गेम प्लॅन आहे. त्याचाच भाग म्हणून राहुल गांधींनी पहिलं प्रेझेंटेशन दिलं, पवार साहेबांनी नंतर दोन माणसं आली ते निवडून आणतो बोलले आणि आता तिसरा निवडणूक आयोगावर मोर्चा काढणं.
Bureau report, S B N Marathi, Islampur.